नमस्कार, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आज पंधरा August दोन हजार पंचवीस स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व माझ्या शेतकरी, कष्टकरी, कामगार बंधूंना लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, मी आज दोन गोष्टीबद्दल माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. मित्रांनो, तुरीच्या प्लॉट संदर्भात मी काही माहिती आपणासमोर सांगणार आहे. आणि राहिला दुसरा विषय हवामान, हा आपल्याला सांगणार आहे. आज माझ्याकडं बोर्ड नाही, कुठल्याही मॉडेलशिवाय मी हवामान अंदाज व्यक्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्यापूर्वी आपण तुरीच्या प्लॉटबद्दल माहिती घेऊ, माहिती पाहू. मित्रांनो, साधारणतः दहा जूनमध्ये या तुरीची धूळपेर मी केली होती. गोदावरी जातीची आपल्या मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं हे वाण आहे. अतिशय शेतकऱ्यासाठी निश्चित वरदान ठरत आहे. तर मित्रांनो, माझा हा जो प्लॉट दिसतो हा साधारणतः दोन एकरचा प्लॉट आहे आणि आज हे रोजी हा प्लॉट पासष्ट दिवसाचा झालेला आहे. साधारणतः दहा जून ते दहा ऑगस्टपर्यंत साठ आणि हे वरले पाच असे पासष्ट दिवस याला कंप्लीट झालेले आहेत. सध्या यामध्ये आंतरपीक म्हणून मी मुगाची लागवड केलेली आहे आणि मूग अगदी तोडणीच्या अवस्थेमध्ये आहे. कुठल्या स्वरूपाचं खत मी अद्याप याला वापरलेलं नाही. फक्त सुपरफॉस्फेट, सिंगल सुपरफॉस्फेट हे दोन पोते याला टाकलेले आहेत, त्यावरच ही सध्या आहे, कुठली फवारणी नाही. आणि मित्रांनो, एक वेळेस या तुरीची शेंडेखुडी मी केलेली आहे. त्यानंतर अजून दुसरी शेंडेखुडी लगेच एक चार पाच दिवसात मला करावं लागणार आहे. तर सांगायचं म्हणजे ह्या तुरीचं जे आपले अंतर आहे हे साधारणतः आठ फूट अंतर आपण ठेवलेलं आहे आणि आठ बाय दीडची ही टोकन पद्धतीने लागवड केलेली. तुरीचा प्लॉट मी सद पहिल्यांदाच घेतो आहे. तशी माझी ऊसाची शेती असते, बहुतांश ऊस हे आमचं मुख्य पीक आहे, परंतु एक ऊसाला पर्याय छोटासा आणि एकदा म्हण तूर करावीशी वाटली म्हणून ही तूर केली. तर मित्रांनो, अतिशय उत्तम पद्धतीने ही तूर आलेली आहे. संपूर्णपणे आंतरमशागत करून ही कंप्लीट झालेली आहे. अद्याप कोळपणी आणि खुरपणी या व्यतिरिक्त याला कुठलाही खर्च झालेला नाही. त्यामुळं कमी खर्चात, कमी कालावधीत, थोडासा कालावधी जास्त लागतो, साधारणतः एकशे सत्तर पंच्याहत्तर दिवसापर्यंत हा कालावधी आहे. साठ पासष्ट पंच्याहत्तरच्या आसपास असतो, जातीनुसार तो फरक पडतो. तर ही साधारणतः सत्तर एकशे सत्तर दिवसामध्ये ही जात निघते. तर मित्रांनो, माझ्या या निमित्तानं स शेतकऱ्यांना विनंती राहील की शक्यतो अलीकडच्या काळात वाढणारे मजुरीचे मजुरीचे दर, न परवडणारा खर्च हे जर पाहिलं तर कमी खर्चामध्ये एक चांगलं भरघोस पीक देणारं म्हणून तूर पीक अलीकडं होऊ पाहत आहे. अगदी पैठण तालुक्यामध्ये गावाची गावं ही तुरीचे प्लॉट दहा दहा वीस वीस एकर लोक करतात आणि त्यातून चांगलं उत्पन्न ते घेत आहेत. निश्चितच जो शेतकरी स्वतः शेती कसणारा असतो तो बारा पंधरा क्विंटलपर्यंतसुद्धा एकरी उत्पादन हा घेऊ शकतो. म्हणून कडधान्य रूपातलं हे पीक आहे, दालवर्गीय आहे आणि मोठ्या प्रमाणावर कडधान्यांना, डाळींना देशामध्ये मागणी असते. त्यामुळे कायमच भावामध्ये तेजी या पिकाची असते. म्हणून एक शेतकऱ्यांना आधार व्हावा म्हणून शेतकऱ्यांनी एक पर्याय म्हणून इतर पिकांना हे पीक केलं तर काही वावगं होणार नाही. हा एक आपला माहिती झाली. त्यानंतर दुसरी एक माहिती अशी सांगणार आहे मी की सातत्याने आपण गेल्या एक जुलैपासून महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस जर पडायचा असेल तर बंगालच्या उपसागराला बी ओ बीला प्रशांत महासागरातून बाष्पपुरवठा होणे आवश्यक आहे. परंतु यावर्षी प्रशांत महासागर हा न्यूट्रल कंडिशनमध्ये असल्याकारणाने म्हणावा तेवढा बाष्पपुरवठा बंगालच्या उपसागराला झाला नाही आणि म्हणून बंगालच्या उपसागरात म्हणावे तेवढे लो प्रेशर बनले नाही. जे बनले ते पूर्णपणे मध्य प्रदेशवरून राजस्थानकडे गेले. आणि मित्रांनो, तेरा तारखेला तेरा ऑगस्टला जे लो प्रेशर बनलं आहे ओडिसा दक्षिण आणि आंध्र प्रदेशच्या उत्तर किनाऱ्याजवळ विशाखापट्टणमजवळ हे लो प्रेशर बनलेलं आहे, कार्यरत आहे. या लो प्रेशरमुळे काल चौदा आणि रात्री काल चौदा आणि आज पंधरा मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये पावसाची नोंदी आपल्याला झालेल्या दिसून येतात. विशेषतः मराठवाड्याचा पूर्व भाग, त्यानंतर दक्षिणेकडील जो मराठवाडा आहे धाराशिव, लातूर वगैरे या भागातसुद्धा चांगल्या पद्धतीनं, बीड जिल्ह्यातसुद्धा जिथं कायम कमी पाऊस होता अशा भागातसुद्धा या लो प्रेशरमुळे परिणाम झालेला आहे. मित्रांनो, मला या निमित्तानं एक गोष्ट सांगायची आहे की या लो प्रेशरचं एक खास वैशिष्ट्य आहे. आपण काल म्हटलं होतं की भूभागावर सरकणार आहे आणि परत एकदा समुद्रात जाणार आहे, अरबी समुद्रात, सॉरी बंगालच्या उपसागरामध्ये. अगदी काही प्रमाणात हे भूभागावर सरकण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु ते पूर्णपणे भूभागावर येण्यासाठी आपल्याला सतरा ते अठरा तारीखपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. अठ्ठेचाळीस तास हे लो प्रेशर त्याच भागात पुन्हा पुन्हा फिरणार आहे. त्यामुळं लो प्रेशरचं डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता दाट आहे. आणि या लो प्रेशरला आपण जे म्हणत होतो की प्रशांत महासागरातून बाष्पपुरवठा होत नाही तोपर्यंत चांगलं लो प्रेशर बनणार नाही आणि या लो प्रेशरला पश्चिम प्रशांत महासागरातून बाष्पपुरवठा होत आहे. त्यामुळे निश्चितच याचं चक्रीवादळ बनण्याची शक्यता तर नाहीच, परंतु डीप डिप्रेशनपर्यंत हे वादळ जाऊ शकतं, लो प्रेशर जाऊ शकतं. आणि साधारणतः सतरा अठरा तारखेनंतर त्याचा प्रवास हा भूभागाकडे होणार आहे. तर प्रवास करत असताना ते सध्या दोन ट्रॅक दाखवत आहे, एक मराठवाड्यातून नाशिक आणि एक मध्य प्रदेशवरून गुजरात, म्हणजे अशा पद्धतीनं हे दोन ट्रॅक दाखवत आहे. परंतु जास्त चान्सेस आपल्याला मराठवाड्यातील ट्रॅकचे मार्गाचे याचे दिसत आहेत, कारण आंध्र प्रदेशमध्ये तयार झालेले बहुतांश चक्रीवादळं हे मराठवाड्यातून मार्गक्रमण करत नाशिककडे जात असतात आणि अगदी तशाच पद्धतीने हे सुद्धा लो प्रेशर जात आहे. मित्रांनो, आंध्र प्रदेश, ओडिसा, तेलंगणा, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर करत अहिल्यानगरचा मोठ्या प्रमाणावर भाग घेणार आहे. आणि त्यानंतर हे नाशिक पूर्व आणि नाशिकच्या पश्चिम भागामध्ये, नाशिक उत्तर भागामध्ये जबरदस्त इफेक्ट करण्याच्या तयारीत आहे. विदर्भातला बहुतांश भाग हे लो प्रेशर घेणार आहे. पश्चिम विदर्भातला सुद्धा बहुतांश भाग घेणार आहे. उत्तर महाराष्ट्रातले बहुतांश जिल्ह्यामध्ये जो पाऊस नाही तो पाऊस या लो प्रेशरमुळे मिळणार आहे. साधारणतः अठरा, एकोणावीस आणि वीस या तीन दिवस महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाच्या नोंदी आपल्याला झालेल्या दिसेल दिसून येतील. कदाचित नद्यांना पूर येणारा हा पाऊस होणार आहे, कदाचित म्हणजे होणारच आहे, त्याच्यात काही दुमत नाही, कारण तशा कंडिशन सध्या मॉडेलकडून आपल्याला मिळत आहेत. अठ्ठेचाळीस घंटे हे सातत्याने आंध्र आणि ओडिसाच्या किनाऱ्याजवळ फिरत राहणार आहे. त्यामुळे याला मोठ्या प्रमाणावर बाष्पपुरवठा भेटणार आहे आणि स्ट्रॉंगली हे लो प्रेशर बनत आहे आणि मार्गक्रमण त्याचं आपल्या मराठवाड्यातून अहिल्यानगर आणि नाशिक, नाशिकवरून गुजरात आणि गुजरातवरून दक्षिण पाकिस्तानपर्यंत बावीस तेवीसपर्यंत ही पाऊस घेऊन जाणार आहे. त्यामुळं निश्चितच या भागातल्या पावसाची गरज शेतकऱ्यांची भागणार आहे. काही प्रमाणात जलसाठेसुद्धा या लो प्रेशरमुळे भरणार आहे, अशी तरी सध्या आपल्याला दिसते. सातत्याने या लो प्रेशरवर आमचं लक्ष राहील आणि वेळोवेळी हवामानाचे अंदाज आपल्याला दिले जातील. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. धन्यवाद.